बाबू
जगन्नाथम.
बाबू म्हणते बाबू.
हे प्रभू,
बाबू
देव काय फटका. हे प्रभू जगन्नाथम. चला बाबा, फोटो काढायला जायचं होतं आणि हेच केलं इथे.
मम्मी.
हे घे, त्याने जर निघत नसेल तर थिनर लाव तिच्या हाताला.
आम्ही दोघी किचनमध्ये काहीतरी करत होतो. त्यावेळेस बिट्टू जे आहे इथे खेळतच होती, पण तिच्या हातामध्ये अचानक पेन लागला आणि पेन लिहिता लिहिता बिट्टू कधी मशीनकडे गेली आणि इथे मशीनची माझ्या वाट लावली. म आम्हाला माहितीच नाही. नंतर ती सांगायला आली की मम्मी मम्मी मी बघ काय केलं. त्यानंतर आम्ही इथे आलो तर आम्ही डोक्यावरच हातच दिले दोघींनी. त्यानंतर मी इथे थिनर घेतलं, थिनरनी पूर्ण काढत आहे, ते निघतसुद्धा नाही आहे, पण तरी परत परत थिनर टाकून दुसऱ्या दुसऱ्या कपड्याने पुसून पुसून मी ते काढत आहे. इथे मला वेळ लागला अर्धा एक तास ते काढायला, तरी पण ते व्यवस्थितपणे जसा आधीचा टेबल होता तसा टेबल झाला नाही, थोडंफार काढलं. ते तिच्या चेहऱ्याला पण लावलेलं होतं ते बघा, आणि कपडे हात सर्व भरवलं. आणि इथे बघत पण आहे की मम्मी हे काय झालं कसं झालं अशी मला तिकडनं विचारत पण होती. <laughs> आणि बघा कशी ते टुकूर टुकूर बघते. ते शेवटी हसला थोडाफार नीट झाला आहे. बऱ्याचदा घासून काढल्यानंतर आता थोडा चांगला निघाला आहे. आणि मी तिला ओरडत आहे, ती मला दाखवत आहे हे पाहिजे, म्हटलं गप्प बस.
ताप आला ना दादाला, बघणं बरं नाही वाटत आहे. हा ताप आला. थांब थांब, ताप आला काय देतेस तू?
चप्पल मारते वाटतं.
चप्पल घालते लावते मग, जा वाटत दे मला, जा तिकडून.
का तुला एक्स्ट्रा कोण सांगितलं येऊ?
बेटा का तू एवढी टॅलेंटेड नसती.
हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माधुरी लाईफस्टाईल ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कशात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मस्त असाल. तर इथे मी बनवत आहे नूडल्स, कारण आरू दुपारपासून स्कूलमधून आला तर जेवलाच नव्हता. आता त्याला लागले खूप भूक, तो बोलला काहीतरी स्पायसी बनव. त्यानंतर मला आता आठवलं की आमच्या घरामध्ये नूडल्ससुद्धा आहेत. मग मी नूडल्स लगेच बॉईल केले. त्यानंतर नूडल्सला लागलेली चॉपिंग केली, जे पण लागतं ते. ड्युटीवर चालल्या जाऊ बाई, त्यांच्यासाठी दोन चपात्या आपण टाकल्या. आता तुम्हाला गंमत दाखवते बघा.
मी तयारी करू का? एवढं कोणाचा इम्पॉर्टंट आहे माझ्यापेक्षा? देऊ का कानाखाली तुझ्या?
<laughs> मुलाचा बडका सर्व माझ्या. ये सब बात गलत हो गई.
इथे चालू आहे लीता पोती चेहऱ्यावरती, कारण आता त्यांची नाईट ड्युटी आहे, वर्दी घातलेली आहे, जाणार आहे तयारी करून ड्युटीला. इथे माझे दोन अनमोल रतन सेम सेम कलरचं टी शर्ट घालून बसलेले आहेत, मोबाईलमध्ये आपलं डोकं घुसाडून. त्या मोबाईलचा एवढा नाद लागलेला आहे मुलांना की बस मोबाईलमध्ये आपण आवाज तरी देतो तरी पण ते बघत नाही. बघा ते बघा किती डोका आत टाकून बघतायत. नूडल्स बनवायसाठी मी ते शिमला मिरची अशी कट केली आहे. त्यानंतर कांदे पण आहेत जे उभे कट केलेले आहेत. लसूण घेतला आहे, कांदा घेतला आहे, मिरची घेतली आहे, ती पण बारीक बारीक कट केली आहे. इथे ठेवला आहे पॅन, पॅनमध्ये टाकलं आहे तेल. त्यानंतर सर्वात पहिला मी टाकते लसूण. इथे जाऊ त्यांचा डब्बा जो आहे तो भरत आहेत, म्हणजे भाजी वगैरे चपाती वगैरे पॅक करून ठेवत आहेत. नूडल्ससाठी सर्व साहित्य घेतलं, पॅन पण ठेवला. त्यानंतर माझ्या लक्षात आलं की जे मेन आहे ते राहिलंच. चायनीज बनवायला लागली तर मी इथे स्वतःला शेफ समजायला लागली. <laughs> म्हटलं आपणही काहीतरी शेफसारखं करून बघावं काहीतरी, तर मस्त इथे बनवत आहे. माझे मिस्टर आरू आणि आमच्या जाऊबाई नेहमी माझ्या नूडल्सची खूप तारीफ करत असतात की तू खूप छान नूडल्स बनवते. आता मी नाही म्हणत, ते म्हणतात बरं. आरू, बिट्टू आणि मी आम्ही तिघे खायला बसलो नूडल्स. बिट्टूला तर अजिबातच घाई हो नव्हती, सबरच होत नव्हता आणि खाल्लं काहीच नाही, नुसतं तोंडाला लावलं तसंच बाजूला पळाली. म्हणते नो नो मम्मी खूप तिखट आहे. तर ती तिची प्लेटच वाजवत बसली. आता हे दिसायला तर भारी दिसतात, आता टेस्ट करून बघूया कसे लागत आहेत. इथे मी घेतला चम्मच आणि चम्मचमध्ये घेतले नूडल्स. आता आपण बघूया. मस्त बनले, जसे दिसतात त्यापेक्षा चांगले बनले. चेहऱ्याला असं बनलं आमच्या जवळीने की ते असं वाटत आहे की स्वतः डाका टाकायला जात आहेत कुठंतरी. <laughs>
बाय मेरे बच्चों, बाय मेरे दो अनमोल रतन, बाय बाय मेरे बच्चों, बाय बाय मेरे बच्चों. दाना देऊ.